खरं तर तुम्ही शिवसेनेतनं, कारण ही महायुतीची जागा होती जी राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार होती, ती अजितदादा पवारांना सुटली. तुम्ही उमेदवारीसाठी इच्छुक होता, पण तुम्हाला तुमच्या शिवसेनेकडनं उमेदवारी नाही मिळाली, तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं लागलं. एकीकडे तुमचा पक्षप्रवेश झाला आणि अगदी निवडणुकीच्या तोंडावरती आपण पाहिलं तर राज्याचे सहकार मंत्री, माजी गृहमंत्री नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचा घरामध्ये एक छोटासा अपघात झाला आणि त्यांना हॉस्पिटलाइज व्हावं लागलं. जे तुमच्या प्रचाराची धुरा सांभाळणार होते, आंबेगावचं समीकरण राहिलेलं आहे, लोकसभा तुमच्याकडे, विधानसभा पाटलांकडं, आणि आज ते दिलीपराव वळसे पाटील तुमच्या संपूर्ण प्रचार यंत्रणेत कुठंच दिसत नाही. कसं पाहताय तुम्ही, काही नुकसान होईल की कशा पद्धतीने तुम्ही सगळ्या गोष्टीकडे पाहताय?
मला निरोप देण्यासाठी किंवा तुम्ही दुसऱ्या पक्षात जाताय, एक भावनिक वातावरण त्या दिवशी निर्माण झालं होतं. लांडेवाडीवरून मंचरलापर्यंत 50 गाड्या मला राष्ट्रवादीच्या प्रवेशाच्या मंगल कार्यालयाच्या बाहेर सोडल्या आणि मग त्या निघून गेल्या. असं वातावरण ह्याला पक्षबदल म्हणत नाही. जाग्याची तडजोड होती म्हणून ते करावं लागलं. राहिला प्रश्न वळसे पाटलांवर ही जागा ची जबाबदारी होती. ShirurLoksabha मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी वळसे पाटलांवर होती. त्यांनी प्रामाणिकपणे कामाला सुरुवात केली. दुर्दैवाने त्यांना घरात छोटासा अपघात झाला आणि सगळं काय आमच्या दृष्टीनं झालं की आता त्यांना प्रचाराला येणं कठीण आहे. पण मी बघितलं, मी रोज ऑलमोस्ट 2-3 दिवसाआड हॉस्पिटलमध्ये जात होतो.
बरं.
पण तिथं गेल्यावर मला चित्र असं दिसतं की सगळं त्यांचं लक्ष औषध पाणी वगैरे काय तब्येतीकडं पेक्षा मतदारसंघाकडं लक्ष, किंवा कुठं काय चाललं आहे, कुठला कार्यकर्ता काय बोलतो, सतत TV,
हो हो.
सोशल मीडिया बघून अवसरीमध्ये कमी आहे का, मंचरमध्ये काय आहे, लोणी काळभोरला काय आहे, त्या त्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधून वेळी प्रसंगी त्या कार्यकर्त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलावून सूचना देत होते. हे मी स्वतः डोळ्याने पाहिलं आहे. त्यांची इतकी तळमळ मला बघितली मी की सगळ्या कार्यकर्त्यांना एक मनामध्ये एक भावना निर्माण झाली की आता जरी आपले साहेब नसले, वळसे पाटील जरी नसले तरी त्यांची उणीव भरून काढायची म्हणून कार्यकर्ते अजून जोमाला लागलेत. कदाचित शेवटच्या टप्प्यामध्ये ते मंचरला येऊन लोकांशी डायरेक्ट संपर्क साधतील, परंतु त्यांचं मोठं योगदान ह्या निवडणुकीमध्ये आहे एवढं खरं.